नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, कोकणातल्या गावी आलो आहे आमच्या आदगावला आणि आज आमच्या इथे पार्टी आहे. पार्टी म्हणजे चिकन पार्टी वगैरे काय नाही. आम्ही हरणाईमध्ये गेलेलो आणि हरणाईमधून मच्छी वगैरे आणले. तर तुम्हाला दाखवतो, आज मच्छीची पार्टी आहे. तर चला दाखवतो तुम्हाला काय काय घेऊन आलो आहे ते. चला आपण आत्मा आतमध्ये जाऊया. आपली पोरं आहेत आणि मामी वगैरे आहे, ती आता साफ वगैरे करते, तिकडे जाऊया आपण. इकडे चला, आमच्या दादाचं घर आहे. इकडे दादा बसलाय बघा, इकडे घर आहे बघा. आमचा दादा फोर वन फोर वन नंबरवाला दादा. आणि इकडे किचन आहे बघा, किचन. इकडे सर्व पोरं आहेत ते बघा. इकडे कोलबी आणले बघा, केवढी मोठी आहे बघा,
तिकडे पण आणला हो.
तिथे वरती भरला.
फ्रीजरला टाकू.
किती मोठा आहे. इकडे कट करतोय तो कैचीने, सर्व मोठा आहे ना. आणि इकडे पापलेट आणलाय बघा, हे पापलेट आहे.
काय आहे? कोलबीचं काय?
आणि तिकडे फ्रीजरमध्ये बघा सुरमई आहे, सुरमई आहे ती उद्यासाठी उद्यासाठी ठेवले.
हे ठेवलं सुरमई.
इकडे मामी आहे, इकडे रोहन आहे, दीपेश कोकणी, आपला कोकणी ड्रायव्हर दीपेश.
काय करायची आहे?
इकडे विपुल आहे.
ही लाईट चालू
इकडे आता सर्व दाखवतो पुढे प्रोसेस. इकडे आता साफ करतोय इकडे विपुल मच्छी साफ करतोय बघा.
साले काला काला
बायको ह्याच कामात धंदा करायला गेलं असतं तिकडे.
हे विपुल हा बघ सगळ्या काला काला
हे बघ
अरे येतं का तू?
बघा, हे साफ करतोय बघा,
कोलंबी खाल्ली असती. कोलंबीच्या ह्याच्यात डोक्यात काला नसतं तर काय गोरा असतं.
नाही तर घाण असेल किती म्हणून वाटला पाहिजे.
कसं साफ करतोय बघा.
धुतलं ना आता मम्मीच
तू मागच्या जन्मी काय कोली होतास काय? कोली होतास मागच्या जन्मी?
कोली होतो.
हो, कसं साफ करताय आणि फटाफट करतायस हो का.
कोण आहे बोलताय?
इकडे असे साफ केले बघू शकता
मांबरले मस्त मांबरलेलं कोलंबी.
बघा,
ते त्याच्यात काला काला आहे बघ.
तो काढायला लागतो.
कसं काढतात दाखव ना मला.
बघा कसं साफ केलंय.
त्याच्यात का हिलकूट घे, हिलकूट हिलकूट किंवा पिन,
इकडे साफ चालू आहे बघा.
अरे कुठला
हिलकूट किंवा पिन घे.
इकडे साफ करायचा कार्यक्रम चालू आहे.
कुठला आहे?
इकडे तर रेसिपी चालू झाली आहे.
तुम्हाला तिखट पाहिजे ना?
इकडे मामी, आमची मामी रेसिपी बनवत आहे.
म्हणजे एकदम जास्त तिखट नाही. तुमच्याकडे पी नाही काय?
कोलबीचा कालवान, बघा, कोलबीचा रस्सा बनवते.
कशाला धर, चांगला आहे.
इकडे कांदा, टमॅटो, मसाले वगैरे टाकले नाहीत.
शाप शेकवून घे त्याला आणि कापून शाप शेकवायला
बघा
तर तिखट पाहिजे ना म्हणता.
एकदम पण तिखट नको.
बघा इकडं मामी आहे आमची, कशी बनवताय आता. हा काय टाकला? हिंग.
हिंग नको बाई.
हा हिंग टाकले नाही. बघा
ती फ्राय करायची ना आपल्याला.
काय करताव ना?
इकडं आता कोलबीचं हे टाकलंय
तीच पोट्यातच ठेवलाय हातडी.
चांगले चांगले ना प्लेट.
डोकं आणि त्याचा रस्सा बनवणार आहे.
नाही थांब, धुतो आता टाकून
आणि घे ते तुला काय बोलली धुवायचं
त्याच्यात हे आहे थोडं.
असं नाही पण धुवायची बोलली बाबा एकदा. हे डबल डबल पाणी नको वापरू.
बघा रस्सा मस्त झणझणीत.
पापलेट पण हवी.
आपल्या टाका तिकडे लाव मारा नसेल
पापलेटा पण आहे, समजा आहे.
काय सोडवायचं बाहेर ठेवली साने परत आता वरती ठेवली.
काय चालले.
कुणाला दाखवत आहेस?
बघा कसा मस्त असा कड येत आहे.
अरे
बघा गावची ताजी मच्छी.
हे बघा
हम्म.
हे बघा असे कड येत आहे.
नंतर टाकली सोडायला दुसरी वाली.
इकडे आता पापलेटचं मॅरिनेशन चालू आहे.
दुसऱ्या ताल्यात सोडायची आहे.
दुसरं पाणी भरलं दुसऱ्या तल्यात
हे बघा पाणी काढायला पाहिजे आता.
आणि ती ही होऊन दे त्यांना. मिक्सरचा भांडा कशाला मागा?
हे बघा
मिक्सरचा भांडा तिथे नको वाटाणा तुम्ही कोण आले गेले तर.
आलं लसूण पेस्ट मिक्स करतोय.
अरे हे तेल ओतू का काय करू यामध्ये?
तुषार तुम्ही ठेवला पण
थांब बंद करते.
ठेवला पण तवा
तुझा भावाला लक्षात
मी कुठे तुम्हाला बोललो ठेवायला, अजून बोललो त्याला मीठ मसाला नको लावायला.
तू बोला का हे कर डबा फ्राय करता
मी बोललो मला तुम्ही द्या मी करतो वाटतो मारा
बाई
तुमच्याकडे हा आहे का आगला की रवा थोडासा रवा पाहिजे आम्हाला,
मसाला, लसूण, अद्रक सर्व मिक्स करतोय.
कुणी टाकलं तिकडं बारीक बारीक मोठ.
रवा पाहिजे हो आम्हाला.
इकडे आता सर्व गरम मसाला,
टाका हम्म.
मीठ पाहिजे ना?
टाका हो मीठ टाका मग.
मीठ,
यात मीठ किती टाकलात ना?
नाही टाकलेलं मीठ, टाका अजून.
मीठ चवीनुसार मीठ, हा गर
हां टाका अजून पाहिजे मीठ पाहिजे
हा
हळद,
अजून.
खार नाही होय
नाही येणार
हळद,
त्याला नाही मीठ लावला?
नाही
मला माहिती नाही, मी सांगते. अजून टाकू
द्या इथे. हा टाका काय आहे
काय नाही. हा
हा
बस मसाला द्या,
मसाला आहे
घरगुती मसाला,
मसाला टाका तुम्ही.
तिखट.
हो टाका.
हा घरगुती मसाला.
टाका चार पाच तुमचे ते काय.
हा घे, तुला किती लागल तो घे.
टाका अजून, टाका अजून, टाकाच.
मी सर्व काढून नाही ठेवीत, मी थोडं थोडं काढतात, नाही ते हातरतात सगळी येऊन इथं.
बस चला.
टाकू.
बस बस झाला. घेतला नाही
इकडे सर्व मसाला झालाय,
कट कोथिंबीर द्या आणि कोथिंबीर आहे काय?
सर्व घरगुती मसाला वगैरे टाकून बाहेरून आणलेला मसाला.
कोथिंबीर संपली आणली होती आहे तशी, नाही अशी नाही.
थोडीशी पाहिजे.
हो, गाडी भेटली फुकटची.
थोडासा अजून पाहिजे तरी पण काय आता.
या या.
कुठं?
गेलच राव.
कितीची बैठक तुमची असते?
साडे दहाची, सकाळी सातची. बस झाले ना, मग उद्या कोथिंबीर आणीन परत.
बस. आता कोलबीला पण हात टाकायचा.
उद्याला काय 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 बनवाय पाहिजे तो बघ मग. तू घेऊन हं?
लागतंय की नाही?
अजून सुका आहे तो, फक्त जरा त्याच्या आतमध्ये भरून घेतो, जरा वल्ला होईल मग तो. थांब, तुला सर्व दाखवणार व्यवस्थित तुझ्या व्हिडिओसाठी.
आचारी बघा आमचे.
युट्यूबला टाकशील तो आणि माका.
आयला. हे बघा कसा
हा कसं बनवतो.
कसा बनवत आहे. तुम्हाला काय वाटलं का फक्त बायकाच बनवू शकतात?
अरे कोण तापताय?
हे असं काय बोलू नको.
हे बघा आमचे पुरुष मंडळी पण बनवू शकतात.
अरे माझा चुलीवरचा.
बघा कसं पापलेट फ्राय होत आहे, कसा मसाला लावतायत.
मग तिकडे चुली आहे, इथं चुलीवर नाही, गॅस आहे. मग चूल तिकडे माड का पेटवा.
काय पेटवा?
नाही, वा, हे चूल.
चूल चूल पे बघा
नाही कधी नंतर करायची का आता असं?
ते म्हणतात जेवण सगळी घाण कराल तिथं.
कसा आता मसाला हे केलेला आहे. बघा कसं भारी वाटतंय मसाला लावून.
दिसत.
देत रवा.
हा काय घेतलं?
माझे व्हिडिओ काढत बसतील.
हा काय ठेवला इकडे? अरे हा काय ठेवला? हा कशाला ठेवला?
कुठला तो काढला जास्त झाला.
मग तो त्या कोलबीला टाकायचा.
बघा कसा रवा लावतोय
बस चालेल.
हा
आता,
अद्रकच आहे ना.
तव्यात टाकताय. हा हा शाबास.
उडगमो उडगमो.
बघा
हा साफ करू ना आता ओटा.
वाटा साफ घे करून तर
तर दुसरा इकडे दुसरा,
माझा पोटबीट काढू नको. बरोबर कट बरोबर काढ.
आणि इकडे बघा इकडे रस्सा कसा मस्त कड आलाय. बघा कसा ताड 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 ताड. बघू शकताय बघा कसा रवा लावतोय.
तो हे होता ना,
काय
अं, तो वायफळ.
सगळीकडे फेमस होऊन काढून काढू नको व्हिडिओ.
हा वायफळ होता ना,
यांची ते पोरा बोलतील लाल्या बिल्या बडवे.
म्हणजे हो आहे.
हा पाणी वडायचा वायफळ कुठे आहे तो?
हा नाही तर ठेवलं.
बघा कसा आवाज येत आहे, ताड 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 ताड.
छोटा वाला पाणी भरायला ठेवायचं.
चिल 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 चिल.
हा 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 हा.
इथे कचऱ्याचा डबा नाही का?
कचऱ्याचा डबा तिकडे आहे.
बाहेर तिथे ठेवतो कोण? हा बघ वरती आहे, हा काय समोर हा दिसताय.
हा, इकडे पण आहे चिकन सिक्स्टी फाय. इकडे दीपेश इकडे कोलबीची तयारी करतोय.
सगळं टाकू.
बघा
मसाला निघाला का?
बघा, ती पण फ्राय करायचे आहे, कोलबी फ्राय.
कोलबी फ्राय.
हा. तर बघा मंडळी, इकडे कोलबीचा रस्सा आहे.
हो, सगळी गेली, कोण नाही राहिला.
हे बघा, तर ट्राय करतो.
एक पण कोण राहिला नाही, सगळी गेली. नाही.
हा, आणि इकडे मॅरिनेशन झालाय,
मस्त गरम गरम आहे, मस्त आहे.
तुम्ही का
इकडं मॅरिनेशन झालाय.
हा हम्म. लय जबरदस्त झाला आहे, भारी आहे, मस्त आहे, गरमागरम आहे, लय सॉलिड.
झाला.
आणि इकडे मॅरिनेशन करून ठेवलेले आहे. जाडे जाडे कोलबे,
लय भारी आहे. मॅरिनेशनला ठेवलं आहे बघा इकडे.
एवढे जाडे जाडे आहेत, अशा जाडे जाडे आहेत,
आणि हे बघा कोकणी दीपेश,
एवढ्या मोठ्या मोठ्या कोलब्या आहेत. कोकणात आल्यावरती ही सगळी मजा करायला भेटते. आमचं तर गावच आहे.
हे बघा मस्त मॅरिनेशन करून ठेवलंय. बघा इकडे एक रेडी झालंय, इकडे एक तव्यावर ठेवलंय, इकडे एक मॅरिनेशन, बघा तिकडे एक चालू आहे, अजून दोन बाकी आहेत. ते सर्व झालं की दाखवतो तुम्हाला. बघा मंडळी, इकडे आता लास्ट पापलेट आहे, फ्राय होतोय. हे बघा इकडे झालंय, मस्तपैकी फ्राय झालंय. हे बघा बघू शकता. हे बघा, आणि आपला बघा कुक कुकनी आज ही केलाय इकडे किचन एवढा मोठा आणि मस्त आहे की बघा फ्राय झालंय. अशा प्रकारे आपल्या कोकणी फायनली पापलेट फ्राय केलंय.
चला, ते पाणी आणताय तिथं. ए गार आणू का काय पाणी?
हो, मला गार हवाय.